नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण हे 80% भरलंय. गेल्या 24 तासात गंगापूर धरणाच्या पाणीसाठ्यात तब्बल 11% वाढ झालेली आहे. तर दुसरीकडे दारणा धरणाच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदूरसह इतर 5 गावांचा संपर्क तुटलाय. नाशिकच्या चणकापूर धरण क्षेत्रात जोरदार पाऊस होतोय. गिरणा नदी पात्रात 10,500 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलेलं आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे. या सहा दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतायत की या सहाही धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाण्याची आवक वाढलेली आहे. पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे नाशिककरांना दिलासा मिळाला आहे.